नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय यामध्ये शिपाई या पदाची भरती निघालेली होती फरवरी दोन हजार पंचवीसमध्ये. जर तुम्ही यासाठी अर्ज भरला असेल तर आता याची आणखी यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर पहिली यादी अगोदर जाहीर करण्यात आलेली होती, तर आता याची दुसरी पण यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्ही काय करावं लागेल याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, यासाठी अगोदर मे महिन्यामध्ये यादी जाहीर करण्यात आलेली होती आणि ज्या विद्यार्थ्याचं नाव या यादीमध्ये होते त्यांनी कागदपत्र पडताळणी पण या ठिकाणी झालेली आहे. तर मित्रांनो, आता आणखी आणि दुसरी यादी जाहीर केलेली आहे. तर बघा दुसरी यादी कशा प्रकारची आहे. तर तर बघा मित्रांनो, शिपाई पदाकरिता निवड प्रक्रियेसाठी ही यादी जाहीर करण्यात आलेली आहे. जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट पाठवायचे आहे. यामध्ये ऑनलाईन अर्जाची प्रत नोंदणी क्रमांकासहित पाठवायची आहे. जन्मतारखेच्या पुराव्यासाठी हे सर्टिफिकेट लागेल, यापैकी कोणतंही एक. नंतर तुमचे एज्युकेशन सर्टिफिकेट जे तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना ॲड केलेले होते ते संपूर्ण पाठवावं लागेल. झेरॉक्स प्रती पाठवायच्या, सेल्फ अटेस्ट करून, ओरिजिनल नाही पाठवायचे. नंतर हे दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य दाखले पण पाठवावं लागेल. कास्ट सर्टिफिकेट, डोमिसाईल सर्टिफिकेट, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, कोणी नोकरीवर असेल ना हरकत प्रमाणपत्र त्यांना पाठवावं लागेल. ठीक आहे. आणि तुम्ही जे ऑनलाईन एक्झाम शुल्क भरले होते त्याची पावती पण तुम्हाला या ठिकाणी पाठवावी लागेल. तर एवढे डॉक्युमेंट जे आहे हे तुम्हाला अर्जात पाठवणे गरजेचं राहणार आहे. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही संपूर्ण पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं शिपाई पदाकरिता अर्ज असं तुम्हाला लिहिणे गरजेचं राहणार आहे. ज्या पॉकेटमध्ये तुम्ही संपूर्ण डॉक्युमेंट पाठवाल, अर्ज पाठवाल आपला, तर तुम्हाला शिपाई पदाकरिता अर्ज असं त्या ठिकाणी लिहावं लागेल. लक्षात ठेवायचं, हे जे प्रत आहे हे ओरिजिनल पाठवायचे, झेरॉक्स आपल्याजवळ काढून ठेवायचे आणि ऑनलाईन जे प्रत आहे ओरिजिनल पाठवायचे, झेरॉक्स पाठवायचे नाही. बाकी डॉक्युमेंट झेरॉक्स पाठवायचे, फक्त अर्जाचे प्रिंट हे ओरिजिनल पाठवायचे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, अगोदर लिस्ट ए आणि लिस्ट बी जाहीर करण्यात आलेली होती, तर हे लिस्ट सी आहे. ठीक आहे, लिस्ट सी बघा या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन I D number दिलेला आहे, तुमचं नाव दिलेलं आहे आणि तुमचा जिल्हा दिलेला आहे. हे तुम्हाला आता व्यवस्थित चेक करावं लागेल. लिस्ट ए बी पाहिलेली आहे आपण, लिस्ट सी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर बघा किती विद्यार्थी या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. तर तर यामध्ये टोटल सातशे तेवीस विद्यार्थ्याची नियुक्ती केलेली आहे. सर्व जिल्ह्यातले विद्यार्थी या ठिकाणी असणार आहे. हे यादी तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे. सातशे तेवीस ए बीमध्ये आठशे जवळपास केले होते, आता यामध्ये सातशे तेवीस विद्यार्थी यांनी नियुक्त केलेले आहे. तर बघा ही यादी तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकून ही यादी तुम्ही चेक करू शकता.
तर बघा मित्रांनो, जर तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला या पत्त्यावर संपूर्ण डॉक्युमेंट अर्ज पाठवायचा आहे. ठीक आहे, लिस्टमध्ये जर नाव तुमचं असेल तर संपूर्ण डॉक्युमेंट अर्ज या पत्त्यावर पाठवायचा आहे. पंधरा सप्टेंबरपर्यंत तुमचे डॉक्युमेंट अर्ज पोचला पाहिजे. पंधरा सप्टेंबर याची अंतिम तारीख असणार आहे. ठीक आहे, आणि जे तुम्ही डॉक्युमेंट पाठवाल ते सर्व डॉक्युमेंट स्पीड पोस्टने पाठवायचे, साध्या पोस्टाने पाठवायचे नाही, रजिस्टर करायचे नाही, फक्त स्पीड पोस्टनेच तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट पाठवायचे आहे. पंधरा सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. हे संपूर्ण लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे, हे वाचायचे आणि यानुसार आपले डॉक्युमेंट पाठवायचे. पंधरा सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे.
तर यादी आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. जर तुमचं नाव, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या लिस्टमध्ये असेल तर पंधरा सप्टेंबरपर्यंत तुम्हाला आपले डॉक्युमेंट दिलेल्या पत्त्यावर पोहोचले पाहिजे आणि हे संपूर्ण डॉक्युमेंट स्पीड पोस्टनेच पाठवायचे आहे. ठीक आहे, यादी जर पाहायची असेल आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला यादी मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन दे. तो व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.